त्या सर्वज्ञ दत्तप्रभूंना विनवणी करीते झाले की हे दीनदयाळा भक्तवत्सला, आम्ही या संसारातील कीटकांप्रमाणे वळवळत असून दुःखाश्रम करीत आहोत. तुझविन आम्हास कोण तारणारा? तेव्हा हे महात्मना, आम्हास सहकुटुंब प्रेम, यश, कीर्ती, आरोग्य प्रदान करून आम्हास आत्मज्ञानी करावे. त्या सर्वज्ञ दत्तप्रभूंना विनवणी करते झाले की हे दीनदयाळा भक्तवत्सला, आम्ही या संसारातील कीटकांप्रमाणे वळवळत असून दुःखाश्रम करीत आहोत. तुझविन आम्हास कोण तारणारा? तेव्हा हे महात्मना, आम्हास सहकुटुंब प्रेम, यश, कीर्ती, आरोग्य प्रदान करून आम्हास आत्मज्ञानी करावे. सर्वजण पिच्छा करत आहेत ते पाहून भगवंतांनी या वरवर ज्ञानी म्हणवणाऱ्या त्या विप्रांची परीक्षा बघावी म्हणून चटकन महाअरण्यात निघून गेले व तेथेच मौनी मुद्रा धारण केली. असा हा भगवान दत्तात्रेयांचा मायामुक्तावधूत नावाचा दहावा चरित्रावतार.